तुम्ही एंट्री करा, आपलं सगळं नियमच करायचं आपल्याला. <clears throat> म्हणजे जे आलं ना त्याची एंट्री करायची, कारण सांगायचं. आपण जे जमेल त्या अधिकाऱ्यांना भेटणार आहे आपण. मॅडम
मॅडम नवीन आले का?
हो, माहिती की मला, बारवे मॅडम ना?
हो. हो, बारवे.
हां, वसुंधरा बारवे मॅडम.
वसुंधरा बारवे. येस. तर आता काय करायचं सांगू त्यांना?
नाही नाही, भेटतो ना त्यांना, भेटतो त्यांना.
तर चिठ्ठी देते, पत्रकार आले म्हणून.
अहो पत्र तुम्ही चिठ्ठी जर करत असाल ना तर सगळ्यांसाठी ठेवा, मी तुम्हाला ते सांगतो. हां, नाही नाही, भेटतो ना त्यांना, आता भेटतो त्यांना.
सगळ्यांना ठेवलेली आहे.
त्यांना माहिती मी त्यांना ते ओळखतात मला. TV10 येऊ का मॅडम?
हो हो, या या.
<laughs> ओळखलं?
हो, मग काय, तुम्ही आणि कॅमेरा आम्ही दोन्ही विसरलेलो नाही.
हां, बस बस बस, धन्यवाद मॅडम. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि आम्ही तुमच्यासारख्याच अधिकाऱ्यांच्या जोरावर आम्ही थोडासा चांगला बदल करायच्यासाठी आहोत. दोन गोष्टी आहेत मॅडम, माझ्याबरोबर एक तक्रारदार आले तुमच्याच ह्याच्यामधली. आत्ता फक्त हा बघा, ह्या पठाण मॅडम म्हणून आलेले आहेत, त्या तुमच्याकडे शिक्षिका सेविका म्हणून होत्या. हां, तर ते 22 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. 10 वर्ष त्या सेविका म्हणून होत्या आणि त्यानंतर 12 वर्ष त्यांनी शिक्षिके म्हणून काम केलं, पण पगार त्यांना किंवा मानधन असेल ते काय असेल ना ते सेविकेचं होतं. तुम्ही ते फक्त प्रकरण बघा, कारण का तुम्ही नवीन आले मला माहीत आहे. तुमचं एकतर अभिनंदन, कारण का पुण्यामध्ये शिक्षणाला किती महत्त्व आहे ते तुमच्या आमच्याशिवाय का आणखी कोण सांगणार. <coughs> एक मिनिट पठाण मॅडम, मी येतो बाहेर. तर तुमची मीटिंग चालू असेल तर आपण म्हणजे त्यांना बोलू का आता? तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा. इथं बाहेर मी ते माझ्यावर आलेले आहेत ते, आणि म्हणजे त्या पठाण मॅडम जे आहेत ना, तर आमची पद्धत कशी असते मॅडम, हे ज्यांना कोणाला काही त्रास झालेला आहे ना ते आमच्याकडे येऊन तक्रार करतात, मग आम्ही त्यांची बाईट करतो.
कोण कोण?
ती बाईटसुद्धा मी टाकलेली आहे. हां,
नाही, तुम्ही त्याच्यामध्ये असणार नाहीत. मी त्या मॅडमला मी त्यांना उद्या मंत्रालयामध्ये.
चालेल ना, काही हरकत नाही, काही हरकत नाही. फक्त आम्हाला काय माहिती का, जे काय होईल ना ते दूध का दूध पाणी का पाणी होऊन आम्ही ते लोकांसमोर ठेवणार आहे. म्हणजे माझी पद्धत तशी आहे. तुम्ही कसे तुमच्या पद्धतीने सांगितलं चालेल, कारण का आम्ही हे रिस्पेक्ट करणारच. आमच्यासाठी तुम्ही बॉस आहात आणि म्हणजे कोणावर अन्याय होऊ नये आणि तुमच्याच एम्प्लॉईवर अन्याय होऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही लढतोय. तर हा तो विषय आहे. आता दुसरा माझा विषय जो आहे ना तो म्हणजे काय माहिती आहे का मॅडम, 4-5 गोष्टी आपण GR प्रमाण जे आहेत ना त्याचे इम्प्लिमेंटेशन करायला सुरुवात करणार आहे. एक तर तुम्हाला माहितीच आहे की व्हिडिओ कॅमेरा शूटिंगचं ते आता मान्य झालेलं आहे, आता मला कुणीच अडवत नाही आणि अडवून नाही सुद्धा. दुसऱ्या गोष्टी जे महत्त्वाच्या आहेत ना की तुमच्याच केबिनमध्ये खास करून महिला जर असतील ना तर महिलांच्या केबिनमध्ये CCTV असणं खूप गरजेचं आहे. कारण का आरोग्य विभागामध्ये त्याच्या जोरावर म्हणजे तो पुरावा म्हणून होऊ शकतो, तुमच्या संरक्षणासाठी सुद्धा आहे आणि त्याची गरजही आहे आणि हा GRच आहे एक. दुसरी गोष्ट म्हणजे I card. तिसरी गोष्ट म्हणजे बायोमेट्रिक अटेंडन्स. मॅडम, बायोमेट्रिक अटेंडन्सच्या बाबतीत PMC अतिशय वीक पडलेला आहे. तर चौथी गोष्ट म्हणजे मुवमेंट रजिस्टर आणि त्याच्यावर आणखीन काही काही गोष्टी आहेत, अशा 10 गोष्टी आहेत. मी तर म्हटलं ना निवांत एक सांगतो आणि तुम्हाला लेखीसुद्धा मी देईन.
विशेष करून नागरिकाची सनद नावाचा एक प्रकार आहे. तर शिक्षण विभाग चांगलं व्हावं आणि तुमच्यासारखे अधिकारी मिळाले तर त्याच्या मदतीनं होईल. त्यानंतर आम्ही आमची टीम एक तयार होत असते आणि आम्ही जसे दवाखाने किंवा ऑफिसेसमध्ये सुद्धा जातो तसं आम्ही आता शाळेमध्ये सुद्धा जाणार आहे. आमची म्हणजे नागरिकांची टीम, टीम म्हणजे काय, नागरिक आहे ना, साधे नागरिक, कारण का त्यांचा तो अधिकार आहे. ते कुठे काय चुकत असला तुम्हाला सुद्धा त्याचा हेल्प होणार एका अर्थाने, आणि ते चुकत असेल तर तुम्ही आम्हाला सांगावं. आमचे तुम्ही त्या त्या HOD जे आहेत ना ते आमचे बॉस, असा आमचा विषय आहे. म्हणजे अगदी थोरात साहेब सुरुवात होते ना त्यावेळेस बोलणं झालं, पण त्यांचा कालावधी फार अल्प राहिला, असा तो विषय आहे. आणि तुमची आमची ओळख याच्या अगोदरची आहे. आणि माझा मॅडम खरं सांगतो, माझा अनुभव तुमच्याबद्दल तर फार चांगला आहे, फार चांगला आहे. तर तसा तो आपण पुढे नेऊया असं माझं म्हणणं आहे. तर त्या येतील, ते तुम्हाला भेटतील, मी त्यांना सांगतो ते तुम्ही जे ठरवा ते करा, फक्त कोणावर अन्याय होऊ नये असं. आणि त्याच्यानंतर काय झालं ते मला कळवा. ओके मॅडम, धन्यवाद मॅडम. माझ्यावर का नाही हात आला? माझ्यावर हात का नाही आला? बरं असो, काय हरकत नाही, मी तुमचा विषय बोललेलो आहे. हो का, कॅमेरा चालू आहे. मी बेटा इधर आओ ना, इधर आओ, मैं बोलता हूँ तुमको, बैठो इधर. हो का, तुमचा विषय मी सांगितला, कुणाचा आता विरोध विरोध करायचा नाही, माझं असं असं आहे असं करा. बघा, उच्च अधिकाऱ्यांना हे आवडणार नाही आहे. आणि आपल्या दुर्दैवाने एक परिस्थिती बदलली. विजयकुमार थोरात असते ना तर मी हक्कानं सांगू शकलो असतो आणि तुम्हालाही मी आत नेलं असतं. हिथं हे म्हटलं की नाही सर, आम्ही तुमच्यासमोर नाही बोलणार, म्हटलं तुमच्या पद्धतीनं, पण जे होईल ते मला तुम्हीही सांगायचं, त्याही सांगतील, मला तुम्ही सांगायचं. फक्त एवढंच बघा की कोणावर अन्याय होता कामा नये.
मग आता काय करायचं?
आता तुम्ही जायचं आहे आतमध्ये, मी त्याला सांगितले. हां हां,
थोडं मला
मी थांबलोय, मी थांबलोय.
व्हिडिओ दाखवायला तुम्ही.
नाही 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 नाही, त्याला सांगितलंय तुम्ही ते बोला, बाकी तुमचं तुमचं फक्त सांगा. तुम भी जाओ साथ में, उनके साथ रहो, मी बाहेर थांबलोय बरं का. मिसेस पठाण ज्या त्या सेविका होत्या त्या आणि त्यांची कन्या वसुंधरा बारवे मॅडमना भेटण्यासाठी केबिनमध्ये आतमध्ये गेल्या होत्या. त्या बाहेर आल्या, त्यांनी मला असं सांगितलं की बारवे मॅडमसुद्धा फार सकारात्मक नाही आहेत, ते त्या प्रमोशनच्या फेवरमध्ये नाही आहेत आणि त्यांनी काही त्याची कारणंही त्यांनी सांगितली. तर ती बारवे मॅडमची काय कारणं होती आणि यांना प्रमोशन का मिळू शकत नाही हे विचारण्यासाठी मी पुन्हा एकदा बारवे मॅडमना भेटण्यासाठी त्यांच्या केबिनमध्ये गेलो. येऊ का मॅडम? जेवण झालं मॅडम?
बरं, म्हणजे मला जसं समजलं आहे ते मी बाईट्समध्ये सुद्धा टाकलेलं आहे. मॅडम, काय काही प्रॉब्लेम आहे का म्हणजे?
हो, मला हे सांगा, एखाद्या व्यक्तीला जो आदेश मिळतो आहे, जो पहिल्यांदा त्याच्या नियुक्तीचा आदेश असतो आहे ना, तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आहे.
हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हां. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की तात्पुरतं तात्पुरतं हे 12 वर्ष असतं का मॅडम? मला सांगा ना. आणि माझं म्हणणं काय माहिती आहे का, माझं बघा, माझं ना फार माझं दृष्टिकोन लक्षात घ्या मॅडम, आणि मी समजू शकतो, मी म्हणजे ना म्हणजे आपण फार चुकीच्या वेळी आपण एकमेकासमोर आलो या एका मुद्द्यावर. हा माझ्या म्हणजे माझ्या डोक्यासमोर नव्हतं. मी ज्यावेळी टाकलं त्यावेळी विजयकुमार थोरात साहेब होते आणि मी स्वामी त्यांना मी माझे म्हणणं सांगतो. मी एक माणुसकीच्या नात्यानं मॅडम, माझी इमेज तशीच आहे आणि मी तसंच काम करतो. माझं म्हणणं असं आहे की कॅमेरा चालू राहणार मॅडम तो, कारण का म्हणजे तुमच्याकडे CCTV नाही आहे आणि हे नाही आहे आणि आपण काही म्हणजे चुकीचं बोलणार नाही आहे.
तुमचा कॅमेरा.
आणि म्हणजे माझं काय माहिती का, मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या सुरक्षेसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि विशेष करून महिला. मला माहिती आहे तुमच्याकडे काही धोका नाही आहे, तरी पण आम्हाला ती काळजी घ्यावी लागणार. जग फार वाईट आहे ताई, एवढं फक्त मी हात जोडून सांगतो. माझं म्हणणं असं आहे की शिक्षणचं पुण्यामध्ये किती महत्त्व आहे, शिक्षकाला किती महत्त्व आहे, देव आई वडील देवानंतर त्यांचं नाव येतं. ह्या व्यक्तीनं सेविका म्हणून 10 वर्ष काम केलं आणि त्यानंतर तिला म्हणजे तिचं क्वालिफिकेशन आहे मॅडम, तिचं क्वालिफिकेशन बघा, मी ते सुद्धा बघितलेलं आहे. माझा मुद्दा काय माहिती आहे का, की 10 वर्ष तिने सेविका म्हणून काम केलं आणि 12 वर्ष तिनं शिक्षिका म्हणून काम केलं त्या खालच्याच मानधनावर. तर शेवटचे तिचे फक्त 2 वर्ष आहेत मॅडम. मी म्हटलं ना, मी ह्याच्यामध्ये जास्त नाही पडणार, मी जास्त नाही पडणार. तर त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की एवढी साधी गोष्ट म्हणजे एक ते 2 वर्ष ती मागते, तिचं रिटायरमेंटची 2 वर्ष आहे मॅडम. तर हे जर केलं ना, म्हणजे मी काय म्हणतो का, मी जर असतो ना, म्हणजे मला आनंद झाला असा. मी हे अशा केसेस का घेतो माहिती आहे का, जिथं कुणी बघत नाही. ती बिचारी वैतागली होती, तिथं आयुक्तांपर्यंत गेली होती. आता आयुक्तांना एवढे लहान गोष्टी लक्ष घालायचं आहे का? तुम्ही आमचे बॉस आहात ना, HOD आहात ना, तर ते त्याच पद्धतीनं म्हणजे. आणि अर्थात बरं का, तुम्हाला जर बरोबर वाटलं तरच मॅडम, माझा मी सांगतो, माझा तुमच्यावर आहे ना, माझा खूप भरोसा बसलाय मॅडम. मी काय म्हणतो का, चुकीचं नका करू. माझा जीव तुटतो ह्या लोकांसाठी, मला वाईट वाटतं मॅडम. मी ह्यांना असं ओळखतो, शिवाजीराव दौंडकर साहेबांना, त्यांची शेवटची जर हे घेतली असेल तर मी घेतलेली आहे. मी काय सांगतो माहिती आहे का मॅडम, की त्यांनी त्यांना शब्द दिलेला आहे. काही तोंडी सुरू असतं, काही हे सुरू असतं. 12 वर्ष टेम्पररी कुणी काम करतं का? एवढा अधिकार नाही आहे. काय होऊन रिटायर होणार ते? आपलं महानगरपालिका आहे मॅडम, आपलीच व्यक्ती आहे, तुमचीच आहे मॅडम. मी म्हणजे माझं काही संबंध नाही, मी बाहेरचा माणूस आहे मॅडम. म्हणजे ह्याचा पाठपुराठा हा वेगळा विषय आहेच, पण हे नाही, मी माणुसकीच्या जोरावर म्हणतोय. माझे असे हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, तुम्ही फक्त लक्ष घाला. आणि म्हणजे 2 वर्ष अवघड आहे का मॅडम? डेप्युटी कमिशनरच्या लेवलला 2 वर्ष तुम्हाला नियम शेवटी आपल्यासाठीच आहेत ना. मी म्हणलं असेल चुकलंही असेल, चुकली असेल. आता ते म्हणजे म्हणजे कसं माहिती का, त्यांना दुसरं नाही. गरीब मॅडम, मी हे असं पाहिलं की म्हणजे मानधनाचा फरक फक्त 5,000चा आहे. मॅडम, माझे स्ट्रगल काय चालू आहे माहिती आहे का? काही हातावर मोजण्याएवढी बोटावर जे अधिकारी चांगले राहिलेले आहेत, तुकाराम मुंढे असू द्यात किंवा असू द्या, आपले आत्ताचे आयुक्त खूप चांगले आहेत बरं का. पण काय होतं माहिती आहे का, तुमच्यावर एवढं प्रेशर आणि ते तुम्ही लोकांनी घेतलेलं आहे आणि नागरिकांनी ही सवय लागली. सगळ्यात भ्रष्ट कोण आहे तर नागरिक. पैसे दिल्याशिवाय कामच होत नाहीये. की नाही? तुम्ही म्हणताय ना, मला तुमच्यावर पूर्ण भरोसा आहे मॅडम, मी हे बंद करतो. तर मित्रांनो, बारवे मॅडम यांनी मला कॅमेरा बंद करायची रिक्वेस्ट केली आणि मी ती ह्यासाठी मान्य केली कारण का त्यांची तब्येतही ठीक नव्हती आणि मला इथनं पुढं सगळं कॅमेऱ्यावर घ्यायला पाहिजे असं मला वाटत नाही. माझा शब्दशः वसुंधरा बारवे मॅडमचा अनुभव खूप चांगला आहे आणि त्यांनाही मी त्यांच्याशी बोलल्यानंतर ह्यामध्ये जे योग्य आहे ते करावं आणि पठाण मॅडम जे आहेत त्यासुद्धा ते आपल्या हक्कासाठी त्या लढू शकणार आहेत आणि लढणार आहेत. पुढे काय होत आहे आणि कसं होत आहे याचा आम्हीसुद्धा पाठपुरावा करणार आहोत व लवकरच तुमच्यापर्यंत सर्व हे पुढे काय होणार आहे, काय व्हायला पाहिजे आणि काय नियम आहेत याची माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत होता TV10 Uncut.